नमस्कार मैत्रिणींनो, मी वर्षा, varsha fashion या YouTube चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत अशा प्रकारच्या गव्हाच्या तांदळाच्या रिकाम्या ज्या गोण्या असतात ना त्यांचा रियूज. तर तुमच्याकडे कोणत्याही प्रकारची गोणी असू द्या, तिचा तुम्ही इथे आजच्या आयडियासाठी वापर करू शकता. आणि इथे आपल्याला दोनच गोण्या लागणार आहेत. तुम्ही जर एकाच गोणीपासून बनवायचं असेल तर तुम्ही एका गोणीचाही वापर करू शकता किंवा अर्ध्या गोणीचाही वापर करू शकता तुमच्या मनाने. पण मी इथे दोन गोण्या वापरलेल्या आहेत. तर या पद्धतीने आपण ही जी गोणी आहे ती कट करून घेतलेली आहे. आता गोणीचा इकडचा भाग आहे ना तो थोडासा फाटलेला आहे, तर मी इकडचा पण जो भाग आहे ना तो कट करून घेते. फक्त चांगला चांगलाच पार्ट आहे तो आपल्याला घ्यायचा आहे. हा जो गोणीचा पार्ट आहे तो नंतर कधीतरी आपण बेल्ट वगैरे बनवण्यासाठी यूज करू शकतो. त्यानंतर दुसरी गोणीची पण मी अशा पद्धतीने एक लांबीची बाजू आणि एक रुंदीची बाजू आहे ती कट करून घेत आहे. आणि या दोन्ही गोण्या आपल्याला एकमेकांवरती अशा पद्धतीने ठेवून स्टिच करून घ्यायचे आहेत. बघा, जसे तुम्हाला लांबीनुसार त्या सेम वाटतील ना त्या पद्धतीने स्टिच करून घ्यायचे आहे. तर मैत्रिणींनो, तुम्हाला नक्कीच व्हिडिओ आवडणार आहे, तर प्लीज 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 व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या varsha fashion चॅनलला पण नक्की सबस्क्राईब करा. तर अशा प्रकारे आपण ही जी गोणी आहे ती शिलाई मशीनवरती ठेवून घेतलेली आहे. तुम्हाला जर स्टिच करायला खूप मोठा पार्ट वाटत असेल तर तुम्ही अगोदर टाचणी लावून घेतली तरी पण चालेल. आणि मैत्रिणींनो, व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघत जा, कारण की मी खूप छोट्या छोट्या टिप्स ट्रिक्स तुमच्यासोबत शेअर केलेले असते, म्हणजे शिवणकामाच्या शिवताना तुम्हाला सोपं जावं यासाठी. त्यामुळे त्या ट्रिक तुमच्या मिस नाही होऊ त्यासाठी तुम्ही स्किप न करता बघत जा, म्हणजे तुम्हाला शिवताना कुठल्याही प्रकारची अडचण येणार नाही. आता टीप मारून झाल्याच्या नंतर बघा आपण यावरती पुन्हा दाबटीप पण देऊन घेतलेली आहे. आता हे मी तुम्हाला खाली दाखवते कारण की खूप मोठा झालेला आहे कपडा.
तर अशा प्रकारे आपण ही जी गोणी आहे ती स्टिच करून घेतलेली आहे. इथे थोडंफार मागे पुढे येते, आपण नंतर कट करून घेऊ. आता हे जरा वेळ आपण साईडला ठेवू.
त्यानंतर मैत्रिणींनो, मी इथे माझ्याकडे पुन्हा टाकाऊ कपडे आहेत, म्हणजे शिलाईतून उरलेले जे ब्लाऊज पीस असतात ना तेच कापड आहेत, चांगलेच कापड असतात ते नवे कोरे, पण मग त्यांचा वापर होत नाही, मग त्यांचा वापर आपण नक्कीच या पद्धतीने करू शकतो. तर बघा, एकावर एक हे जसे मॅच होतील ना तसे 2 2 3 3 4 4 तुम्ही ठेवू शकता. तर मी इथे 8 बाय 8 इंचाचा पुट्टा आहे तो कट करून घेतलेला आहे, म्हणजे सारखं सारखं आपल्याला इंच टेपची मेजरमेंट करावी लागू नये ना यासाठी. आणि हे जे छोटे छोटे कतरणं म्हणा तुकडे आहेत ना त्यांचा पण आपला वापर व्हावा. तुमच्याकडे जर अजून छोटे कापड असतील तर तुम्ही चौकोन जो आहे तो 5 बाय 5 इंचाचा घेऊ शकता किंवा 7 बाय 7 इंचाचा पण घेऊ शकता, पण मी 8 बाय 8 इंचाचाच घेतलेला आहे. आणि अशा पद्धतीने आपण मार्किंग करून पण कटिंग करून घेऊ शकतो किंवा नुसता पुट्टा ठेवून पण कट करून घेऊ शकतो. आणि एका वेळेस आपले 2 2 3 3 चौकोन आहेत ते कट होणार आहे. तर मैत्रिणींनो, तुमचं एकाच दिवशी झालं पाहिजे असं काही नाही, तुम्ही रोज थोडं थोडं काम करू शकता. आज कटिंग करून ठेवू शकता, उद्या स्टिचिंग करू शकता, त्याच्यानंतर पायपिंग करू शकता. म्हणजे असं थोडं थोडं काम करायचं, 4 दिवस का चाला नाही एक बनवायला तुम्हाला. पण मी तुम्हाला सांगते, तुम्ही जेव्हा स्वतःच्या हाताने बनवतात ना त्या गोष्टीचा आनंद खरंच म्हणजे खूप खूप वेगळा असतो. तुम्ही एकदा शिवून बघा.
अशा प्रकारे मैत्रिणींनो, मी हे सर्व चौकोनी जे पार्ट होते ना ते अशा पद्धतीने कट करून घेतलेले आहेत. 8 बाय 8 इंचाचे या पुट्ट्याच्या मापावरती वेगवेगळ्या रंगाचे. तुमच्याकडे कॉटनचे कापड असतील तर चांगलंच आहे, पण माझ्याकडे ब्लाऊज पीसचेच असतात.
किंवा साडीचे वगैरे. आणि ते बघा आपल्याला असे एकाड एक आहे ना, हा जो कलर आहे ना म्हणजे एकाड एक चौकोन आहे ते ठेवून घ्यायचे. अगोदर एक सेपरेट सेपरेट चौकोन आपल्याला स्टिच करून घ्यायचं आहे. त्यानंतर दुसरा स्टिच करताना थोडंसं अर्धा इंच आपल्याला त्यावरती फोल्ड करून घ्यायचं आहे. तर चला शिलाई मशीनवरती दाखवते मी तुम्हाला एक एक सेपरेट कसे स्टिच करायचे. म्हणजे तुम्हाला एवढ्या मोठ्या गोणीवरती असं कसं टीप मारताना खालच्या साईडने चुनी वगैरे येण्याचे चान्सेस असतात, तर अशा पद्धतीने तुम्ही एक एक स्टिच केलं ना चौकोन तर कुठल्याही प्रकारची चुनी वगैरे येण्याची पण चान्सेस नाही आहेत. तर चला मी तुम्हाला शिलाई मशीनवरती दाखवते स्टिच कसं करायचं.
तर या पद्धतीने मी गोणी आहे ती ठेवून घेतलेली आहे. तर तुम्हाला कोणती बाहेरची बाजू आतली बाजू ठेवायची ती तुम्ही इथेच बघून घ्यायचं आहे. आणि या पद्धतीने मी ठेवून घेतला एक चौकोन. तुम्ही हवं तर इथे टाचणी पण लावून घेऊ शकता. आणि बघा सेपरेट सेपरेट आपल्याला हे चौकोन आहेत ना ते स्टिच करायचे, म्हणजे गोणीला कुठल्याही प्रकारचे चुन्या घोळ येत नाही आणि शिवायला पण सोपं जातं. तर हा एक चौकोन आहे ना तो स्टिच करून झाल्याच्यानंतर आता दुसरा चौकोन जोडताना काय चेंजेस करायचे ते सांगते. तर बघा या पद्धतीने एक जोडून झाला आणि दुसरा जोडताना ना आपल्याला ना तो थोडासा अर्धा इंच इथे फोल्ड करून घ्यायचा आहे आणि इथे एक टाचणी लावून घ्यायची आहे, कारण की टाचणी लावल्यामुळे ना आपल्याला स्टिच करायला खूप सोपं जातं, त्यामुळे शक्यतो टाचणी लावत चला. तर मी इथे 2-3 टाचण्या लावून घेतलेल्या आहे आणि या पद्धतीने आपल्याला हा दुसरा चौकोन आहे ना तो पण स्टिच करून घ्यायचा आहे. आणि तुम्ही थोडं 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 अगदी तुमचा वेळ कसा जाईल तुम्हाला ते पण कळणार नाही आणि कामामध्ये मन पण लागून जातं आपलं. आणि जेव्हा आपण स्वतःच्या हाताने बनवतो ती वस्तू आहे ना म्हणजे प्रचंड मेहनतीने बनवलेली असते, तर त्या गोष्टीचं खरंच मोलच नाही होत. तर बघा हा दुसरा पण चौकोन आहे ना तो पण मी स्टिच करून घेतला. आता तिसरा पण चौकोन आपल्याला सेम त्याच पद्धतीने स्टिच करायचा आहे. बघा तो पण थोडासा आपल्याला इकडनं फोल्ड करून घ्यायचा आहे आणि त्या अगोदर आपल्याला टाचणी लावून घ्यायची आहे या पद्धतीने. जसं शिवायला तुम्हाला सोपं वाटेल ना तसे तुम्ही इथे जास्तीच्या टाचणी पण लावून घेऊ शकता. आणि हा पण आपण सेपरेटच स्टिच करून घेत आहोत. आणि नंतर तुमचा जसा जसा हात बसेल ना या कामामध्ये म्हणजे शिवण्यामध्ये, आता तुम्हाला एक लाईन स्टिच झाल्यावरती समजेल ना मग दुसऱ्या लाईनला कसं चेंजेस करायचं ते पण मी तुम्हाला पुढे सांगणारच आहे. पण आता अगोदर सुरुवातीला एक एक स्टेप बाय स्टेप सांगत आहे ना, तर तुम्ही अगोदर अशा पद्धतीनेच स्टिच करा पहिली लाईन आणि मग दुसऱ्या लाईनला वेगळे चेंजेस करा ते पण दाखवते. आता अजून राहिलेले जे चौकोन आहेत ना ते पण मी सेम याच पद्धतीने आहे ते स्टिच करून घेत आहे. थोडे थोडे अर्धा अर्धा इंच फोल्ड करते आणि जेवढी मोठी लाईन पाहिजे तुम्हाला तेवढे तुम्ही इथे लाईन घेऊ शकता, 5-5 6-6 याची. आणि जर छोटी घ्यायची असेल तर छोटी पण घेऊ शकता. आता माझी गोणी जेवढी आहे तेवढी मी इथे घेतलेली आहे अशा पद्धतीने आणि टाचणी लावून घेतलेली आहे. म्हणजे टाचणी लावल्यानंतर कसं 2-2 3-3 चौकोन आपले सोबत पण स्टिच करता येते डायरेक्ट सरळ कडेकडेने या पद्धतीने. तर चला स्टिच करते.
तर अशा प्रकारे मैत्रिणींनो आपण इथे 1 2 3 4 5 6 6 जे चौकोन आहेत ना ते अशा पद्धतीने जोडून घेतलेले आहेत. इकडनं इकडनं आपण एक एक फोल्ड करून स्टिच करून घेतलेले आहे. आता दुसरी लाईन पण आपल्याला सेम त्याच पद्धतीने जोडून घ्यायची आहे. बघा
आणि दुसरी लाईन जोडताना बघा आपल्याला इकडनं पण एक फोल्ड करून घ्यायचं आहे, म्हणजे दोन बाजूने आता आपली फोल्ड येणार आहे. जशी आपली पहिल्या लाईनला फक्त एकाच बाजूने चौकोनाला फोल्ड आली होती, पहिल्या याला तर एकच आली, पण दुसऱ्या याला बघा इकडनं पण एक फोल्ड करून घ्यायची आणि या पहिल्या लाईनच्या साईडने पण एक फोल्ड करून घ्यायची अर्धा इंचाची आणि त्यावरतीच आपल्याला टाचणी लावून घ्यायची आहे. आणि टाचणी लावणं गरजेचंच आहे मैत्रिणींनो, त्याशिवाय आपल्याला ते स्टिच करायला आहे ना सोपं जात नाही, कारण की गोणीचा कपडा खूप मोठा आहे. छोटा कपडा असेल, तुम्ही छोटी डोअरमॅट वगैरे बनवत असाल किंवा बस्कर वगैरे तर त्यावेळेस गरज नाही, पण जेव्हा खूप मोठा कपडा असतो ना त्यावेळेस शिलाई मशीनवरती तो सारखा म्हणजे इकडून तिकडून ओढला जातो, तर टाचणी लावल्यामुळे आपल्याला स्टिच करायला अगदीच सोपं जातं. तर बघा आता ही जी दुसरी लाईन आहे ना तिला पण मी सेम याच पद्धतीने ना तुम्हाला जसे दोन चौकोनाला टाचण्या लावून दाखवले ना सेम त्याच पद्धतीने खाली जेवढे बॉक्सेस आपले 6 लाईन आहेत ना 6 याचे चौकोनाचे तेवढ्या याला पण अशाच पद्धतीने टाचणी लावून आपण स्टिच करून घेऊ शकतो. तर चला मी ही पण जी लाईन आहे ना ती पण कशी स्टिच करायची ते पण दाखवते तुम्हाला. तर या दुसऱ्या लाईनच्या वेळेस आपण बघा सरळ डायरेक्टली ना म्हणजे एकाच ज्या चौकोनापासून सुरू होतोय ना बॉटमपर्यंत, म्हणजे जिथपर्यंत तुम्ही टाचणी लावलेली असेल ना तिथपर्यंत डायरेक्टली स्टिच करू शकता. इथे काय सेपरेट सेपरेट चौकोनाला स्टिच करण्याची गरज नाही, याच्याने आपलं काम फास्ट होतं आणि लवकर उरकलं जातं. तर बघा इथे मी ना दोन चारच चौकोनांना टाचणी लावली होती. आता विदाऊट टाचणी लावता पण शिवू शकता तुम्ही, कारण की मला तर येत होतं पण मी तुमच्यासाठी टाचणी लावून दाखवली. आणि बघा इकडनं पण मी आता चालू चालूमध्येच दोन्ही बाजूने फोल्ड करून घेतला हा कपडा आणि इथे पण आपण लगेचच डायरेक्टली लास्टपर्यंत आहे ती स्टिचिंग कंप्लीट करून घेऊया या पद्धतीने. ठीक आहे, आता दुसऱ्यांदा कशी स्टिच करायची ते बघून घ्या. तर आता आडवी स्टिच आपल्याला करून घ्यायची आहे आणि त्यानंतर पुन्हा इकडनं पण एक म्हणजे अशीच आपल्याला जी पूर्ण लाईन आहे ना ती कंप्लीट करून घ्यायची. म्हणजे मी तुम्हाला कटिंग स्टिचिंग दोन्ही पण दाखवते आणि व्हॉइसवर देऊन पण समजावून सांगते, म्हणजे नक्कीच तुम्ही प्रयत्न करू शकता, ॲटलिस्ट सुरुवात तरी करू शकता काहीतरी करण्यासाठी. जरी छोटी मोठी गोष्ट नाही बनवू शकले तर छोटी छोटी तरी ट्राय करू शकता. तर माझ्या मेहनतीसाठी जिद्दीसाठी तरी एक लाईक करत चला आणि तुमची कमेंट पण आवर्जून करत चला, कारण की व्हिडिओ बनवणं सोपं नाही आहे दिसतं तितकं. तुम्हाला जरी हा व्हिडिओ 15 मिनिटाचा दिसत असेल ना तरी पण माझ्या याच्यामध्ये ना भरपूर म्हणजे मला वाटतं 7 ते 8 तास गेले, परत एडिटिंगला पण 2-3 तास, म्हणजे 10-12 तासाचं काम असतं, तेव्हा कुठेतरी तुम्हाला तो 15 मिनिटात बघायला भेटतं. प्रचंड मेहनत असते. तर प्लीज लाईक करत चला आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर पण करत चला, म्हणजे इतर ताईंना ज्यांना आवड आहे त्यांच्यापर्यंत पण हा व्हिडिओ नक्की पोहोचेल.
तर अशा प्रकारे मैत्रिणींनो दुसरी लाईन पण आपण इथे स्टिच करून घेतलेली आहे. याच पद्धतीने आपल्याला तिसरी, चौथी, पाचवी जेवढ्या लाईन इथपर्यंत येतील ना तेवढे आपल्याला हे जे आपले कापड आहेत त्यांनी स्टिच करून घ्यायचं आहे.
तर जशा ह्या दोन लाईन स्टिच केल्या ना तशाच मी राहिलेल्या जेवढ्या कापडाच्या माझ्या इथे लाईन होतील ना तेवढ्या स्टिच करून घेत आहे एकाड एक रंग ठेवून. आता हे काय मी तुम्हाला स्टिचिंग दाखवत नाही, नाहीतर मग व्हिडिओ अजून मोठा होईल. तर राहिलेल्या पण लाईन कंप्लीट करून घेते.
तर अशा प्रकारे मैत्रिणींनो राहिलेले जे सर्व चौकोन होते ना ते मी स्टिच करून घेतलेले. आता एक्स्ट्राची जी काही गोणी असेल ना ती आपण कट करून घेऊया. इथे मी 42 चौकोन जोडलेले आहे बघा, 1 2 3 4 5 6, 6 6च्या लाईन आहेत ह्या, 1 2 3 4 5 6 7, 6 6च्या 7 लाईन आहेत त्या मी स्टिच करून घेतलेल्या आहेत. आता एक्स्ट्राची गोणी आहे ती आपण कट करूया.
तर अशा प्रकारे आपण ही एक्स्ट्राची जी गोणी आहे ना ती कट करून घेऊया. आणि आता फक्त आपली पायपिंग करायची बाकी राहिलेली आहे आणि बस मग झालं आहे कंप्लीट. आता पायपिंग पण कशी करायची ना ते पण दाखवते मी तुम्हाला पुढे, किती इंचाची पट्टी लागेल त्याला.
त्यानंतर मैत्रिणींनो पायपिंगसाठी मी इथे एक आहे ना साडीची सरळ पट्टी आहे ती कट करून घेतलेली आहे. तर याची रुंदी सांगते किती घेतलेली आहे, तर साधारणतः 5 ते 5.5 इंच रुंदीची स्ट्रीप घेतलेली आहे आणि ही आपल्याला अशा पद्धतीने ठेवून स्टिच करून घ्यायची आणि नंतर आतल्या साईडने डबल फोल्ड करून पायपिंग करून घ्यायची. तर चला मी हे तुम्हाला शिलाई मशीनवरती दाखवते. तर अशा प्रकारे मैत्रिणींनो समोरासमोर बाजूची मी अगोदर पायपिंग करून घेतली. आता ह्या समोरच्या बाजूची आणि ह्या समोरच्या बाजूची पायपिंग करताना काय चेंजेस करायचं ते सांगते. थोडीशी आपल्याला ही जी स्ट्रीप आहे ती वाढवून घ्यायची आणि स्टिचिंग करतानाच ती अशा पद्धतीने आतमध्ये एक थोडीशी फोल्ड करायची तिकडच्या साईडने पण. तर बघा मैत्रिणींनो अशा पद्धतीने मी थोडंसं बाहेरच्या साईडने फोल्ड करून ह्या जो पूर्ण कपड्यावरती आहे ती टीप मारून घेतलेली आहे अशा पद्धतीने. ठीक आहे, आता त्यानंतर आपल्याला वरच्या साईडने अशा पद्धतीने टर्न केल्याच्या नंतर बघा तो या पद्धतीने दिसणार आहे. आणि त्यानंतर आता आपल्याला आतील साईडने अशा पद्धतीने ही जी पायपिंग आहे ती करून घ्यायची आहे. म्हणजे बघा तो कव्हर झालेला आहे आपला हा पार्ट आणि वरच्या साईडने अशा पद्धतीने दिसणार आहे. तर चला अशीच आता आपल्याला ही पायपिंग कंप्लीट करून घ्यायची. तर अशा प्रकारे मैत्रिणींनो मी ही जी पायपिंग आहे ना ती कंप्लीट करून घेतलेली आहे. बघा आतील साईडने अशा पद्धतीने दिसत आहे आणि याच्या समोरच्या साईडची पण पायपिंग मी करून घेतलेली आहे. फायनली चारही बाजूने आपली पायपिंग करून कंप्लीट झालेली आहे. तुम्ही याला चटाई म्हणू शकता किंवा floor mat म्हणू शकता किंवा पिकनिकला वगैरे जाण्यासाठी पण तुम्ही अशा पद्धतीची चटई आहे ती घेऊन जाऊ शकता. या पद्धतीने तयार झालेली आहे. तर मी तुम्हाला खाली टाकून दाखवते, म्हणजे तुम्हाला कळेल किती मोठ्या साईजमध्ये झालेली आहे ती तयार. तर बघा मैत्रिणींनो, खाली टाकल्याच्या नंतर ते अशा पद्धतीने दिसत आहे. तुम्ही टिपॉयच्या खाली पण एक कार्पेट म्हणून पण ठेवू शकता आणि त्याचबरोबर पिकनिकला वगैरे जाण्यासाठी तर खूप बेस्ट असा ऑप्शन आहे. आणि बघा, असं वाटत पण नाही की आपण हे टाकाऊ कपड्यांपासून बनवलेलं आहे, अगदी सुंदर असं झालेलं आहे. आणि खालच्या साईडने बघा आपण इथे गोणीचा वापर केलेला आहे या पद्धतीने. आता फोल्ड करून ठेवताना बघा आपण अशा पद्धतीने त्याची फोल्ड करून ठेवू शकतो.
तर अशा प्रकारे मी एक सिंगल फोल्ड केली. त्यानंतर बघा आपल्याला कडेकडेने अजून एक फोल्ड करून घ्यायची आणि त्याच्या समोरच्या साईडने पण अजून एक, म्हणजे अशी 3 फोल्डमध्ये करून घेतली. आणि बघा नंतर या पद्धतीने तुम्हाला जशी घडी घालता येईल तशी तुम्ही घालून घेऊ शकता. तुम्ही याला डायरेक्ट दोरी ना वरतून बांधून घेऊ शकता किंवा मग इथेच कुठेतरी अशी अटॅच करून घेतली तरी पण चालेल, म्हणजे फोल्डेबल चटाई तयार होईल.
मी इथे जी दोरी आहे ना ती पण स्टिच करून घेतलेली आहे आणि तुम्ही लहान बाळाला गोधडी म्हणून पण वापर करू शकता, कारण की वॉटरप्रूफ आहे. आपण खालून गोणीचाच वापर केलेला आहे आणि अशा पद्धतीने फोल्ड करून ठेवू शकता इझिली या पद्धतीने.
तर मैत्रिणींनो, कशी वाटली तुम्हाला आपली आजची ही आयडिया टाकाऊपासून टिकाऊची, ते पण मला कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. आणि त्याचबरोबर व्हिडिओ तुम्ही कुठून बघता, गावातून शहरातून, ते पण मला नक्की सांगा, म्हणजे मलाही कळेल माझा व्हिडिओ कुठपर्यंत पोहोचत आहे. आणि बघा ही जी दोरी होती ना ती पण आपण अशा पद्धतीने बांधून घेतलेली आहे.
प्रकारे आपली फोल्डेबल चटई आहे ती बनवून तयार झाली. बघा किती छोटीशी दिसते, घडी चुकली मला असं वाटतंय, तुम्हाला पण वाटतंय का ते पण सांगा, कारण की मगाशी घडी घातली वेगळी होती, तरी पण आपण जशी दोरी दिली ना तशी आपण ती बांधून घेतलेली आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही पण नक्कीच वापरात आणू शकता आणि काम नसेल त्यावेळेस ठेवून देऊ शकता. आवडली असेल तर प्लीज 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 व्हिडिओला जाता जाता एक लाईक नक्की करा आणि चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदाच व्हिडिओ बघत असाल तर असे शिवणकामाचे नवीन नवीन युजफुल आणि युनिक व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या varsha fashion चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye. Thanks for watching. Shri Swami Samarth. Jai Jijau, Jai Shivray.